बुधवार एकोणतीस मे दोन हजार चोवीस. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शिष्य वर येरुशलेमास जात असताना वाटेने येशू त्यांच्यापुढे चालला होता. तेव्हा ते विस्मित झाले आणि मागोमाग येणारे घाबरले. तेव्हा तो पुन्हा त्या बारा जणांस जवळ बोलावून घेऊन आपल्याला काय होणार आहे ते त्यांना सांगू लागला. पहा, आपण वर येरुशलेमात जात आहोत. तेथे मनुष्याच्या पुत्राला मुख्य याजक आणि शास्त्री यांच्या स्वाधीन करण्यात येईल. ते त्याला देहांत शिक्षा ठरवतील आणि परराष्ट्रांच्या स्वाधीन करतील आणि ते त्याची थट्टा करतील, त्याच्यावर थुंकतील, त्याला फटके मारतील आणि त्याची जीव घेतली घेतील आणि तीन दिवसात तो पुन्हा उठेल. जब्दीचे दोघे मुलगे याकोब आणि योहान त्याच्याकडे येऊन त्यांना म्हणाले, गुरुजी, आपण आप आपल्याजवळ जे काही मागू त्याप्रमाणे आपण आम्हा आम आम्हासाठी करावे अशी आमची इच्छा आहे. तो त्यांना म्हणाला, मी तुमच्यासाठी काय करावे अशी तुमची इच्छा आहे? ते त्यांना म्हणाले, आपल्या वैभवात आमच्यापैकी एकाला आपल्या उजवीकडे आणि एकाला आपल्या डावीकडे असे बसू द्या. येशूने त्यांना म्हटले, तुम्ही काय मागत आहात हे तुम्हाला समजत नाही. जो प्याला मी पिणार आहे तो तुमच्याने पिवेल काय? आणि जो बाप्तिस्मा मी घेणार आहे तो तुमच्याने घेवेल काय? ते त्याला म्हणाले, घेवेल. येशूने त्यांना म्हटले, जो प्याला मी पिणार आहे तो तुम्ही प्याल आणि जो बाप्तिस्मा मी घेणार आहे तो तुम्ही घ्याल, हे खरे. पण माझ्या उजवीकडे आणि माझ्या डावीकडे कोणाला बसू देण्याची माझ्या हाती नाही. त्या जागा त्या ज्यांच्यासाठी सिद्ध केल्या आहेत त्यांनाच त्या मिळ मिळणार. हे ऐकून बाकीचे दहा जण याकोब आणि योहाना याच्यावर संतापले. तेव्हा त्यांना जवळ बोलावून घेऊन येशू त्यास म्हणाला, परराष्ट्रात सत्ताधारी म्हणून जे मानले आहे ते त्यांच्यावर जुलूम करतात आणि ज्यां त्यांचे वरिष्ठ लोक त्यांच्यावर अधिकार चालवतात, हे तुम्हाला ठाऊक आहे. परंतु तुमची गोष्ट तशी नाही, तर जो तुमच्यामध्ये मोठा होऊ पाहतो त्याने तुमचा सेवक झाले पाहिजे आणि जो कोणी तुमच्यामध्ये पहिला होऊ पाहतो त्याने सर्वांचा सेवक झाले पाहिजे. कारण मनुष्याचा पुत्र सेवा करून घ्याव्यास नाही, तर सेवा करावयास आणि पुष्कळांच्या मुक्तीसाठी आपलं जीवन खंडणी म्हणून अर्पण करावयास आला आहे.
चिंतन. आज प्रभू आपल्याला शिकवतो की पवित्र क्रुसापुढे आपली वृत्ती कोणती असावी. प्रभू येशूचे त्याच्या पित्याच्या इच्छेबद्दलचे उत्कृष्ट प्रेम मानवजातीचे, प्रत्येक पुरुषाचे, प्रत्येक स्त्रीचे तारण करण्यासाठी त्याला तीव्र त्वरित येरुशलेमाकडे जाण्यास उद्युक्त करते, जेथे मनुष्याचा पुत्र अधर्मी लोकांच्या स्वाधीन केले जाईल आणि त्याला जीवे मार मारतील आणि तीन दिवसांनी तो पुन्हा उठेल. या विधानानंतर शिष्यांच्या प्रतिक्रियांची कल्पना करा. त्यांना माहीत आहे की प्रभू येशूच्या जीवाला धोका आहे, म्हणून त्याला अटक होण्याची आणि कदाचित त्याला मृत्यूदंडाची शिक्षा होण्याची शक्यता पाहून ते थक्क झाले आहेत. हे त्यांच्या आकलनेपलीकडे आहे. आणि जरी त्याने त्यांना माहीत आहे की प्रभू येशूच्या जीवाला धोका आहे, पण तो त्यांना काही म्हणत आहे हे त्यांना ऐकायचे नाही. त्यामुळे या गंभीर स्वा स्वा संवादादरम्यान याकोब व योहान प्रभू येशूच्या वैभवात मानाचे स्थान मिळवण्यासाठी प्रस्ताव मांडतात. त्यांचे लक्ष फक्त त्यांच्या भविष्यावर व स्वकेंद्रित होते. जेव्हा आपण प्रार्थना कर करतो किंवा प्रभू येशूशी बोलतो तेव्हा आपल्याकडे फक्त स्वतःचीच काळजी असते का? आपण सर्व बोलतो की आपण शांत बसतो. आपण आपले हृदय उघडून प्रभू येशूचे लक्षपूर्वक ऐकतो का? आपण एकामेकांची सेवक व्हावे अशी येशूची इच्छा आहे. आपण प्रभूप्रमाणे इतरांची सेवा करण्यास व प्रेम करण्यास तयार आहोत का? कारण प्रभू येशूचा मार्ग सोपा नाही, तर मार्ग क्रुसाचा आहे. तो नम्रता, दुःख आणि अपमान अपमानाचा मार्ग आहे आणि त्या त्याशिवाय वाईटावर विजय मिळवता येणार नाही व त्याशिवाय तेजस्वी पुनरुत्थान होणार नाही.